चांदसेली घाटात दरड कोसळून वाहतूक ठप्प, अनेक नागरिक व वाहनधारक अडकले. तळोदा ते धडगाव रस्त्यावरील चांदसेली घाटात आज पहाटे दरड कोसळून रस्ता बंद झाला आहे. त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी अडचणीचे ठरत आहे. सुदैवाने मात्र यात कुठलीही हानी झालेली नाही. प्रशासनाने तत्काळ रस्ता सुरळीत करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमार्फत करण्यात येत आहे. या ठिकाणी अनेक कुटुंब पलीकडे व अलीकडे जाण्यासाठी रस्ता बंद असल्यामुळे अडकले आहेत. त्यामुळे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. चांदसेली घाटात यापूर्वी अस्तंबा यात्रेहून परत येणाऱ्या भाविकांच्या अपघात झाल्याने 9 भाविकांना प्राण गमवावे लागले. तसेच या घाटात अनेक किरकोळ अपघात होत असतात. त्यामुळे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. सदर रस्ता सुरळीत करावा तसेच कायमस्वरूपी या ठिकाणी उपाययोजना करावी अशी मागणी तळोदा येथील सातपुडा करिअर अकॅडमीचे संचालक अभय पराडके यांनी केली आहे.
तळोदा धडगाव रस्त्यामध्ये चांदसेली घाटात रात्रीचा धुवाधार पावसामुळे दगडी कोसळलेली आहे. पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, हे बघू शकता. आणि जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर यावं आणि हे जे काही दगडी कोसळलेले आहे ते हटवण्यात यावं. कारण की एमर्जन्सी जे गाडी येत आहे, काही लोक आजारी आहेत, त्या लोकांना इकडनं जाता येत नाहीत, म्हणून लवकरात लवकर JCB पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा. आणि हे बघू शकता, इथं पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, एवढे मोठे दगड कोसळलेले आहेत. आणि इकडे बघू शकता एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे.